नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेतील एक अभिनेत्री प्रेक्षकांचं मन जिंकायला पुन्हा सज्ज झाली आहे. ती तेजश्री प्रधानच्या वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत झळकणार आहे. ही अभिनेत्री आहे शर्मिला शिंदे. शर्मिलाने स्वतःच्या मेहनतीच्या बळावर मराठी मालिका विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं. तिने अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. शर्मिला माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत दिसली होती, तर पुढचं पाऊल या मालिकेत तिने जुई गडकरीच्या छोट्या जावेची भूमिका केली होती. त्या मालिकेतून तिला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. ती नुकतीच नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दिसली होती. या मालिकेत ती लीलाची सून म्हणून दिसली होती. नवरी मिळे हिटलरला या मालिकेने काही महिन्यांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता त्यानंतर शर्मिला वीण दोघातली ही तुटेनामध्ये दिसणार आहे. तर वीण दोघातली ही तुटेना ही मालिका 11 ऑगस्टपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रक्षेपित होणार आहे.